नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. वेळेवर पेन्शन न मिळाल्याने सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी केले जिल्हा परिषदेसमोर निदर्शने. धुळे जिल्हा परिषदेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आज प्रलंबित पेन्शनच्या मागणीसाठी जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने केली. दरम्यान शासनाच्या नियमानुसार दर महिन्याला एक तारखेला पेन्शन होणे अपेक्षित असताना आठ तारीख उलटूनही पेन्शन जमा न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले. बहुतांश सेवानिवृत्त कर्मचारी हे केवळ पेन्शनवर अवलंबून असून त्यांचे औषधपाणी, दवाखान्याचा खर्च आणि दैनंदिन उदरनिर्वाह याच पैशांवर चालतो. पेन्शन वेळेवर न मिळाल्यास त्यांना नाहक आर्थिक हालअपेष्टांना सामोरे जावे लागत असल्याची व्यथा कर्मचाऱ्यांनी मांडली. त्यामुळे लवकरात लवकर पेन्शन देण्यात यावी अशी मागणी करीत आज मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर आंदोलन केले.
मी रमेश निकम, सेवानिवृत्त कर्मचारी, जिल्हा परिषद धुळे. आज माझ्यासमोर माझ्या समवेत माझ्या जिल्हा परिषदचे सर्व सेवानिवृत्त कर्मचारी एकत्र जमलेलो आहोत. आम्हाला दर महिन्याला एक तारखेच्या आत पेन्शन होणे हे सरकारने निश्चित केलेलं असूनसुद्धा आज आठ तारीख उगवली तरी देखील पेन्शन झालेली नाही, म्हणून आम्ही सर्व कर्मचारी जमलेलो आहोत. कारण पेन्शनवरच आमचं सगळं चालतं, औषध गोळ्या जे काय आहे ते सगळं पेन्शनमुळे असतं. आणि पेन्शन जर वेळेवर मिळाली नाही तर सर्व म्हणजे साठीच्या पुढे गेलेले सगळे कर्मचारी आहेत, त्यांना काय त्रास होतो हे आम्हालाच माहिती. त्याच्यामुळे आज आम्ही आजच्या आज पेन्शन होण्यासाठी महाशय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि धुळे जिल्ह्यातील सगळ्या बी डी ओंना आज भेट घेतली आणि त्यांच्या कानावर टाकली. सी ओ साहेबांनी त्यांना ताबडतोब आदेश दिलेला आहे की तुम्ही आजच्या आज यांचं पेन्शन करा. त्याबद्दल आम्ही सी ओ साहेबांचे आभारी आहोत. परंतु आम्ही एक सूचना दिलेली आहे की एक तारखेच्या आत पेन्शन झाली नाही तर आम्ही कमीत कमी दोन तारखेपर्यंत वाट बघू. दोन तारखेपर्यंत पेन्शन झाली नाही तर आम्ही लढा देण्या म्हणजे चळवळ सुरू केलेली आहे. दर महिन्याला आम्ही सगळे एकत्र जमणार आहोत.